नमस्कार भावांनो, रायगड जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल sanket mhatre चौऱ्याऐंशीवर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
संघ झुंज देतोय गणेश राम आएंगे. अशा या वेगाला थांबवता वारू आणि अनिल पार गावदेवी इंद्रनगर जय हनुमान देववर पाहायला मिळेल. तरी दहशत आणि नाही वाजला तरी दहशत. पुढे पार्थ ठाकूर जय हनुमान बोरी हा सुद्धा एक जबरदस्त जो संघ रायगड जिल्ह्यात धुमाकूळ घालतोय.
तालुका प्रमुख तुषार मानकोळे यांच्या शुभ हस्ते.
ग्राउंड नंबर एक साठी पहिला पुकार. ग्राउंड नंबर दोन वर जय हनुमान बोरी विरुद्ध पांडवादेवी रायवाडी हा सामना होता, तिथे पहिला पुकार. बालंद कासू नवतरुण स्पोर्ट कारावी. तर होते आहे सामन्याला सुरुवात. जय हनुमान uchede नवीन युवकांचा भरणा असलेला संघ झुंज देतोय गणेश divlang. तर गणेश divlang संघाचा बोनसचा बादशाह म्हणून ज्याला ओळखलं जाणारा प्रतीक धुमाल, रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला असा हा खेळाडू, परंतु आज गणेश divlang मध्ये पाहायला मिळेल अनिल पाटील. प्रो कबड्डीमध्ये जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून ज्यांनी प्रतिनिधित्व केलं असा हा राष्ट्रीय खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल मैदानात. सन्माननीय अजय ठाकूर गुरुजी बोरजे यांचा सन्मान होत आहे. मी विनंती करतोय उपसरपंच कणे आपल्या धन्यवाद.
सामना होतोय चुरशीचा, तर रसिकांसाठी आवाज देणं गरजेचं आहे. हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, अरे मेरे भारत का बच्चा बच्चा. खरोखर ज्याला छंद नाही रामाचा तो देह काय कामाचा. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस खरोखर दिवाळी साजरी होणार भारतात. ना भूतो ना भविष्य या ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार होणार आहोत. पाचशे वर्ष ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतात या इतिहासाचे एकमेव साक्षीदार आपण होणार आहोत. प्रत्येक घराघरात दिवाळी साजरी होणं गरजेचं आहे, कारण राम आएंगे. तर लाजवाब ही स्पर्धा. तर चढाईसाठी निघालाय पेण तालुक्याचा उगवता सितारा जयेश गावड, रायगड जिल्हा कुमारगडाचं ज्यांनी प्रतिनिधित्व केलं, अशा या वेगाला थांबवणं शक्य नाही, कारण जबरदस्त युवकांचा भरणा असलेला संघ आपल्याला पाहायला मिळेल. तर चढाईसाठी Anil Patil, Jaipur Pink Panthers pro kabaddi मध्ये धुमाकूळ घातला असा हा रायगडचा सन्मान रोखला जाईल का हो या वादळाला? कारण हे सुद्धा वादळ भयानक आहे, थांबवणं गरजेचं आहे.
हॅलो, झुंजार क्रीडा मंडळाचे सर्व खेळाडू स्टेजच्या पाठीमागे यायचं आहे. झुंजार क्रीडा मंडळाचे सर्व खेळाडू स्टेजच्या पाठीमागे यायचं आहे.
मधले रसिक वर्ग जरा बसलं तर बरं होईल. आमच्या रसिक मायबाप प्रेक्षकांना ही स्पर्धा पाहायची. आपलेच दात आणि आपलेच ओठ, काय म्हणायचं, आयोजकच आहात. चला सर्वांनी बसलं तर बरं होईल. हा जो रसिक वर्ग आहे ना तुमच्यासाठी पाहुणा आहे, अतिथी आहे. तर अतिथी देवो भव या उक्तीनुसार पाहुण्यांना सन्मान देणं गरजेचं आहे मित्रांनो. आज पाहुणा घरी आला तर तो जेवून जातो, भोजन करून जातो, परंतु त्यांची कोणतीही आशा नाही, फक्त त्यांना सामने पाहायचे आहेत. तर मधला रसिक वर्ग विनंती आहे तुम्हाला, विनंती करतोय मायबाप, चला पांडवादेवी रायवाडी विनाविलंब या मित्रांनो. सामन्याला होते आहे सुरुवात. पुन्हा एकदा चढाईसाठी ग्राउंड.
अनिल पाटील चढाईसाठी divlang संघाचा काळीज चढाईसाठी मैदानात थांबलं जाईल का? यश संपादन करेल का? रोखला जाईल अनिल पाटीलचा वारू? आणि अनिल पाटील हा वादळ मैदानात भिरकलाय. हा सुद्धा एक सन्मानाचा क्षण आहे मित्रांनो, कारण भव्य दिव्य ही स्पर्धा जो सामना झाला नवतरुण कारावी जय हनुमान चरी, यामध्ये नवतरुण कारावी संघ चार गुणांनी विजय झालेला आहे. ग्राउंड नंबर तीन वर गावदेवी इंद्रनगर जय हनुमान धेरंड, ग्राउंड नंबर दोन वर पांडवादेवी रायवाडी. विनाविलंब चला मित्रांनो, एक जबरदस्त वेग ग्राउंड नंबर दोन वर आता पाहायला मिळेल पांडवादेवी रायवाडीच्या माध्यमातून, ज्याने अनेक मैदानं गाजवली. असा एक रेड मशीन, एक धुमाकूल दहशत निर्माण करणारा पांडवादेवी रायवाडी संघाचा प्रशांत जाधव ग्राउंड नंबर दोन वर पाहायला मिळेल. हो हो हो, काय क्षेत्ररक्षण झालंय. पार्थ ठाकूर, गणेश देव, अनिल पाटील तर चढाईसाठी निघालाय. जयेश गावड हा भेदक, हा सुद्धा सुतली मार आहे. वाजला तरी दहशत आणि नाही वाजला तरी दहशत. यशस्वी चढाई. अर्थातच झुंजार कणे धायरेश्वर डोलवी ग्राउंड नंबर दोन वर पुढील होणारा सामना अर्थातच कालभैरव बोरजे बालमित्र गडक ग्राउंड नंबर तीन वर पहिला पुकार, सॉरी ग्राउंड नंबर दोन वर बालनंद कासू नवतरुण स्पोर्ट कारावी ग्राउंड नंबर तीन वर, सॉरी ग्राउंड नंबर फोर वर अर्थात चार वर कालभैरव बोरजे बालमित्र गडप. तर ग्राउंड नंबर तीन वर पुढील होणारा सामना पहिला पुकार नूतन कालभैरव.
मित्रांनो पहिली फेरी एवढी जर रोमांचकारी असेल तर दुसऱ्या फेरीला किती वाज आहे. पार्थ ठाकूर याला शृंखला पडली आहे. जब शांत जाधव याला क्षेत्ररक्षण झालं. क्या बात क्या बात क्या बात. जय हनुमान बोरी जबरदस्त. निखिल म्हात्रे चढाईसाठी ग्राउंड नंबर दोन वर रायगड जिल्ह्याचं कुमारगडाचं प्रतिनिधित्व. हा सुद्धा एक जबरदस्त जय हनुमान बोरी संघ. मी सुद्धा थोडा वेळ तुमची विश्रांती घेतोय, रजा घेतोय. मी विनंती करतोय सरांना आपण पुढे.
त्याचप्रमाणे या व्यासपीठावर उपस्थित होत आहेत माननीय राजेश गोरे विभाग प्रमुख यांचं स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे व्यासपीठावर ज्यांची उपस्थिती आहे ते सामाजिक कार्यकर्ते विनोद कुथे यांचंही स्वागत आणि सन्मान होत आहे. उपसरपंच आमचे बांधणकर भाऊ यांना विनंती करण्यात येते की आपल्या शुभ हस्ते सामाजिक कार्यकर्ते विनोद कुथे यांचं स्वागत करावं.
मित्रांनो ग्राउंड नंबर दोन वर काय इतिहास, काही मिनिटातच बुचकुल्यात पडलाय पांडवादेवी रायवाडी संघ. जो संघ रायगड जिल्ह्यात धुमाकूळ घालतोय त्या संघाला खरोखर काय कडवी झुंज दिली आहे जय हनुमान बोरी संघानं.
मुख्यमंत्री चषक दोन हजार चोवीस जे शाखा प्रमुख बेंडसे आदित्य कुथे यांचंही स्वागत होत आहे. शाखा प्रमुख बेंडसे माननीय आदित्य कुथे यांना विनंती आहे की आपण पुढे यावं. आमचे उद्धव कुथे यांना विनंती करण्यात येत आहे. तालुका प्रमुख आमचे तुषार मानकोळे यांच्या शुभ हस्ते आदित्य कुथे शाखा प्रमुख बेंडसे यांचं स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे कार्यकर्ते शिवसेना माननीय सिद्धार्थ अडसुळे माननीय सिद्धार्थ अडसुळे शिवसेना कार्यकर्ते यांचंही स्वागत होत आहे. तालुका प्रमुख तुषार मानकोळे यांच्या शुभ हस्ते कार्यकर्ते शिवसेना सिद्धार्थ अडसुळे यांचं यथोचित असा सन्मान होत आहे.
आज आमच्या बेणसेवरून आलेले हे सर्व शिवसैनिक यांचं यथोचित असं स्वागत होत आहे. कार्यकर्ते शिवसेना सिद्धार्थ अडसुळे यांचं सन्मान चिन्ह, शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान होत आहे. ग्राउंड नंबर दोन वर जय हनुमान बोरे आणि पांडवादेवी रायवाडी आणि ग्राउंड नंबर एक वर jay hanuman uchede आणि श्री गणेश divlang. ग्राउंड नंबर वर काळभैरव गोरजे आणि बाळमित्र गडप यांना दुसरा कॉल देण्यात येत आहे. गावदेवी इंद्रनगर आणि हनुमान धेरंड.
रोहित पाटील आपण स्टेजकडे संपर्क साधायचा आहे. रोहित पाटील स्टेजकडे संपर्क साधायचा आहे. रोहित पाटील पेण तालुका शिवसेना प्रमुख तुषार मनकोळे यांच्या खरोखर आणि त्यांना सर्व सहकारी देणारे आज सर्व सहकारी, त्यामध्ये आमचे रायगड जिल्हा प्रमुख माननीय श्री राजाभाई केणे, युवासेना रायगड जिल्हा प्रमुख माननीय संजयभाई म्हात्रे आणि रायगड उपजिल्हा प्रमुख माननीय उद्धवजी कुते, पेण तालुका संपर्क माननीय श्री यशवंत मोकल. एक खेळाडू ऐकत नाही अशी उत्तम अशी पकड ज्याला म्हणतो ती उत्तम पकड त्याने मारले आणि खेळाडूला.
भोजनाची व्यवस्था केलेली आहे. खरोखर आयोजक आणि नियोजकांना आज आपण कोटी कोटी धन्यवाद देतोय.
मारेल पॉईंट रे, मार शंभर टक्के मारेल. कमॉन कमॉन कमॉन, ए लाय मारला यार.
सुरेख चुकीचं चपळाईनं त्याने मैदान नंबर एक वर शेवटचा पुकारा देण्यात येतोय. झुंजार कडे आणि धायरेश्वर डोलवी, झुंजार कडे आणि धायरेश्वर डोलवी.